असे नाही काढायचे, पाय धुताना नाही काढायचे.
ज्या मैदानात पालखी होती त्या मैदानामध्ये मी लोकांबरोबर पैदल तिथं गेलो. स्वाभाविक आहे, चिखल होता तिथं, माझे पाय खराब झाले.
nana patole हे दौऱ्यावर असताना त्यांचे पाय हे एका मागासवर्गीय कार्यकर्त्याने धुतले असा बीजेपीचा आरोप आहे आणि आपण तो व्हिडिओमध्ये बघितला सुद्धा आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव gopalkale आणि तुम्ही बघत आहात the second opinion. Maxwell मॅकोन एक अमेरिकाचे पॉलिटिकल स्कॉलर्स आहेत. त्यांचं एक पुस्तक आहे the agenda setting theory, की कशा प्रकारे एजेंडा हा सेट केला जातो, कशा प्रकारे एजेंडा किंवा नॅरेटिव्ह हे घडले जातात, त्याच्यावरती त्यांचं बुक आहे की कशा प्रकारे राष्ट्रीय मुद्दे किंवा महत्त्वाच्या मुद्द्यांकडून जर लक्ष दुसरीकडे न्यायचं असेल तर कशा प्रकारे नॅरेटिव्ह हे सेट करायचे असतात. उदाहरण द्यायचं जर ठरलं तर तुम्हाला माहिती असेल, काश्मीरमधून धारा 370 हटवत असताना खूप साऱ्या मीडियांना म्हणजे हे गुपित राखण्यासाठी की आपण काश्मीरमध्ये नेमकं करतो काय आणि पाकिस्तानला जर माहिती पडलं की काश्मीरमधून भारत हा 370 हटवतोय तर पाकिस्तान त्याच्यावरती ॲक्शन घेईल, त्याच्यापासून जपण्यासाठी किंवा हे गुपित बाहेर न पडू देण्यासाठी बीजेपीने जाणून बुजून मीडियामध्ये काहीतरी <clears throat> बातम्या पसरवल्या, बातम्या पेरल्या. त्या बातम्या म्हणजे कसा की याकूब मेमोन यांना फाशी होणार आहे, India Indus water treaty जी आहे पाकिस्तान आणि इंडियामध्ये, इंडिया त्या ट्रिटीपासून बॅकऑफ करणार आहे. म्हणजे अशा प्रकारचे नॅरेटिव्ह सेट केले म्हणजे जेणेकरून जो आपला मेन एजेंडा आहे त्या एजेंडापासून लक्ष दूर करून पाकिस्तानचं लक्ष दुसरीकडे जावं. मित्रांनो, हे सांगण्याचं कारण असं की आज nana patole यांचे पाय हे मागासवर्गीय कार्यकर्त्यांनी धुतले. आता याच ठिकाणी तुम्ही विचार करा, जर nana patole यांच्या जागी देवेंद्र फडणवीस असते आणि त्यांचे पाय जर एखाद्या मागासवर्गीय कार्यकर्त्यांनी धुतले असते. आता भरपूर साऱ्या लोकांचं म्हणणं असं आहे की ते मागासवर्गीय कार्यकर्ता एका पर्टिक्युलर जातीचा होता. इथे जातीचा प्रश्न नाही, इथे अजेंडा किंवा नॅरेटिव्ह कशा प्रकारे सेट केला जातो हे तुमच्यासमोर मी थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करतो. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस एक ब्राह्मण नेता, महाराष्ट्राचा सर्वोच्च नेता, एक विजनरी लीडर. पण देवेंद्र फडणवीसांची चूक एकच की देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण या जातीत पैदा झाले आणि महाराष्ट्रात ब्राह्मण जातीत पैदा होणं हा खूप मोठा गुन्हा हा महाराष्ट्रातल्या लोकांनी करून ठेवलेला आहे आणि त्याचं नॅरेटिव्ह कशा प्रकारे पसरवण्यात आलं हे आपल्याला माहिती आहे. नॅरेटिव्हच्या गोष्टीतून तुम्हाला परत एकदा सांगतो की फडणवीस साहेबांनी जेव्हा कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांना राष्ट्रपतींनी एक नॉमिनेट केलं राज्यसभेवरती, तेव्हा त्यांना जेव्हा त्यांचा सन्मान करण्यासाठी जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी शाल छत्रपती शाहू महाराजांना घातली, तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातीचं बीज बोवणारे महाराष्ट्राचे मराठा नेते शरदचंद्र पवार साहेब यांचं काय स्टेटमेंट होतं? शरद पवार साहेब यांचं स्टेटमेंट होतं की आजकाल पेशवे हे छत्रपतींना आता शाल आणि पगडी घालू लागले. म्हणजे बघितलं मित्रांनो की किती छोट्या गोष्टींमध्ये कसा जातीवाद हा काढला जातो आणि कशा प्रकारचा नॅरेटिव्ह सेट केला जातो. मित्रांनो, कार्यकर्त्याने पाय धुतले ह्या नॉर्मल गोष्टी ह्या कार्यकर्ते प्रेमाने धुतात किंवा कार्यकर्ते आपल्याला समोर जायचं एखाद्या नेत्याच्या नजरेत येण्यासाठी करतात. पण nana patole यांनी ह्या यांचे पाय एका मागासवर्गीय कार्यकर्त्यांनी धुतले, याचा नॅरेटिव्ह किंवा याच्याबद्दल माहिती तुम्ही मीडियामध्ये बघितली का? हीच माहिती जर देवेंद्र फडणवीस बद्दल जर आली असती किंवा देवेंद्र फडणवीस यांचे पाय जर एखाद्या कार्यकर्त्याने किंवा मागासवर्गीय जातीच्या समाजाच्या माणसाने जर धुतले असते तर आजच्या भरपूर साऱ्या म्हणजेच हे फादव, आता नाव घेत नाही मी त्या व्यक्तींचं, ठीक आहे, जे स्वतःला मोठ्या पत्रकाराचे किंवा डिजिटल मीडियाचे संपादक बनून बसलेले आहेत, त्यांनी नॅरेटिव्ह चालवले असते, त्याच्यावरती त्यांनी विशिष्ट मुलाखत घेतल्या असत्या की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मनुस्मृती वापस, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणवाद स्वरूप, अशा प्रकारचे नॅरेटिव्ह सेट केले असते आणि बीजेपीला येणाऱ्या एक महिन्यासाठी त्या प्रश्नांची उत्तरं कंटिन्यू द्यायला लागले असते की आमचं इंटेन्शन तसं नव्हतं किंवा आम्ही तसं करण्याचा प्रयत्न केला नाही. नॅरेटिव्ह वॉर हा कशा प्रकारे लढला जातो आणि कशा प्रकारे नॅरेटिव्ह हे सेट केले जातात आणि नॅरेटिव्हची सिस्टीम सेट करण्यासाठी काय काय करावं लागतं हे congress कडून शिकावं मित्रांनो. nana patole यांचे पाय मागासवर्गीय जातीच्या एका व्यक्तीने धुतले, पण त्याच्याबद्दल एका न्यूजपेपरमध्ये छापलं गेलं किंवा छोटं मोठं कुठे आलं, nana patole यांनी स्पष्टीकरण दिलं, पण तुम्ही कोणत्याही मीडियावरती मोठी न्यूज किंवा त्याच्यावरती विश्लेषण किंवा त्याच्यावरती चर्चा ही घडवून आणताना बघितलं का? नाही. कारण की congress नी पहिल्यापासून हेच केलं की आपले लोक सिस्टीममध्ये घुसून नॅरेटिव्ह आपल्याला जसा शोभेल तसा नॅरेटिव्ह कसा उभा केला जाईल. त्याच्यानंतर राष्ट्रवादी congress पार्टीने पण हेच नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आता नॅरेटिव्ह हे कसे सेट केले जातात आणि सिस्टीममध्ये लोक कसे घातले जातात आणि त्यांचा वापर कसा होतो याचं उदाहरण तुम्हाला परत एकदा देतो. किसान आंदोलन तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, शंभू बॉर्डरवरती कितीतरी दिवस हे किसान आंदोलन बसलं होतं. त्यांच्या मागण्या काय होत्या हे त्यांच्यातल्या 99% लोकांना माहिती नव्हत्या. जे लोक त्या फार्म बिलचं सपोर्ट काही दिवस आधी करत होते तेच त्याच्या विरोधात गेले. त्यातले शरद पवार साहेब आपले हे सुद्धा एक आहेत. मिया खलिफा यांच्याकडून ट्विट करून घेण्यात आलं की बाबा मी किसान, I stand with the farmers. बेटा तू आयुष्यामध्ये किती झाडांना पाणी टाकलाय हे सगळ्यांना माहित आहे. आणि फार्मर आणि मिया खलिफा यांचा संबंध काय? पण मिया खलिफा किंवा अजून एक कोणती पॉपस्टार असेल तिच्याकडून ट्विट करून घेण्यात आले. हे नॅरेटिव्ह दिवस रात्र चालवण्यात आले की सरकार हे किसान विरोधी कसं आहे. आणि हा नॅरेटिव्हचा पॉवर किती असतो मित्रांनो यावर समजलं असेल की एवढं काम करून सुद्धा, एवढं विजन, एवढं विजनरी काम करून सुद्धा बीजेपीला 240 वरती यावं लागलं. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा नॅरेटिव्ह घडवण्यात आला की हे सरकार मराठा विरोधी आहे, म्हणजे मराठा आरक्षणाविरोधी आहे. मराठा आरक्षणाविरोधी जर महाराष्ट्रात काम केलं असेल कोणी तर शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. मराठा आरक्षणाचा सगळ्यात मोठा शत्रू जर महाराष्ट्रात कोणी असेल तर शरदचंद्र पवार साहेब आहेत. पण नॅरेटिव्ह कसा पसरवण्यात आला, ज्या ब्राह्मणांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं देवेंद्र फडणवीस यांच्यावरती, यांना पर्सनली टार्गेट करून manoj jarange पाटीलकडून यांना पर्सनली टार्गेट करून एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आला की देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाविरुद्ध आहे. आणि त्या नॅरेटिव्हचा परिणाम काय होतो आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं. बीजेपीला मागच्या वेळेस 24 सीट आल्या होत्या, यावेळेस फक्त 9 सीट्स आल्या आणि बीजेपी 240 वर लोकसभेमध्ये येऊन अडकली मित्रांनो.
तर नॅरेटिव्ह उभं करण्यासाठी काय करावं लागतं, तर सिस्टीममध्ये आपल्या सिस्टीममध्ये वेगवेगळे लोक पोहोचवावं लागतात, त्यांना वेगवेगळे पुरस्कार द्यावे लागतात, त्यांना वेगवेगळे पदं द्यावं लागतात, त्यांना वेगवेगळा सन्मान द्यावा लागतो आणि वेगवेगळे त्यांच्या डिमांडची पूर्तता करावी लागते. ह्या गोष्टी आधीपासून congress करत आली, त्यानंतर शरदचंद्र पवार साहेबांनी पण ह्याच गोष्टी केल्या. महाराष्ट्राच्या मीडियामध्ये कोणताही एक आवाज तुम्हाला जर दिसत असेल शरदचंद्र पवार साहेबांबद्दल मोर्रा, तर तुम्ही बघा पवार साहेबांच्या चुका, पवार साहेबांच्या प्रत्येक गोष्टीला मास्टर स्ट्रोक समजवण्यासाठी किंवा मास्टर स्ट्रोक साबित करण्यासाठी मराठी मीडिया दिवस रात्र गुंतलेली राहते. मराठी मीडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नॅरेटिव्ह जर सेट करायचा असेल तर कशा प्रकारे सेट केला जातो याचं अजून एक उदाहरण, सकाळी 9 वाजता वाजणारा भोंगा तो त्याच्या घरातून बाहेर पडतो, मराठी मीडियांसमोर हड्ड्या टाकतो चुगळण्यासाठी आणि त्या दिवसभर चघळल्या जातात. मग त्याच्यावरून नॅरेटिव्ह सेट केल्या जातात, त्याच्यावरून ट्विट करून घेण्यात येतात, त्याच्यावरून विशिष्ट मुलाखत घालवण्यात येतात, त्याच्यावरून संपादक होतात, त्याच्यावरून चर्चा घडवून आणल्या जातात, त्याच्यावरून बीजेपीच्या नेत्यांना जाऊन विचारण्यात येतं की बाबा तुमच्याबद्दल असं म्हणणं आहे की तुमचं काय म्हणणं आहे, जेणेकरून प्रत्येक टॉपिकला हवा भेटेल आणि तो टॉपिक कसा व्हायरल होईल आणि कसा लोकांमध्ये जाईल. छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही नॅरेटिव्ह वॉर जिंकत नाही तोपर्यंत तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही. त्याला म्हणतात ना की नॅरेटिव्ह जिंकलं म्हणजे तुम्ही हाफ वॉर पहिले जिंकलाय. आणि यावेळेस congress आणि राष्ट्रवादी किंवा महाराष्ट्रामध्ये congress, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव ठाकरे आणि देशातमध्ये इंडिया गठबंधन, राहुल गांधी यांनी ज्या प्रकारचे फेक नॅरेटिव्ह महाराष्ट्र आणि पूर्ण देशामध्ये जसे पसरवले आणि ते फेक नॅरेटिव्ह पसरवण्यासाठी मीडियाचा जसा वापर करण्यात आला, यूट्यूबवरचा एक जर्मन शेफर्ड कुत्रा जो महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये येऊन ते जर्मन शेफर्ड कुत्र्यांनी कशा प्रकारच्या अफवा पसरवल्या हे सगळ्यांना माहिती आहे. 5-5 लाख, 10-10 लाख, 15-15, 20-20 लाख लोक त्यांचे मित्रांनो फॉलोअर आहे, 1-1 करोड, 1.5-1.5 करोड फॉलोअर आहे. आणि जे लोक राईट विंगशी बिलॉंग करतात म्हणजे त्यांचे सबस्क्रायबर तुम्ही बघितले असेल की किती सबस्क्रायबर आहे. मी तर आता जस्ट सुरुवात केली, माझे 1.9K subscriber आहेत. पण मित्रांनो नॅरेटिव्ह कसा पसरवला जातो आणि नॅरेटिव्ह पसरायचं असेल तर रीच तेवढी लागते, ज्याच्यासाठी congress आणि राष्ट्रवादीने पहिल्यापासून मेहनत केलेली आहे. काँग्रेसने हा नॅरेटिव्ह वॉर आधीपासून लढला आहे. काँग्रेसमध्ये तुम्हाला नेमकंच कुठेतरी दिसेल की काँग्रेसच्या कोणत्या गोष्टीविरुद्ध मोठा एक हपाप निर्माण करण्यात आला की त्याची हवा करण्यात आली आणि त्या नॅरेटिव्ह सेट करण्यात आला. पण congress आणि राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये तसंच इंडिया गठबंधन पूर्ण देशामध्ये जो नॅरेटिव्ह सेट करण्यात यशस्वी झालं, त्या नॅरेटिव्हचा परिणाम आज बघतोय आपण की भारतामध्ये 10 वर्षाच्या नंतर नरेंद्र मोदी जे म्हणत होते की आम्ही 400च्या पार येऊ, त्यांच्या फक्त 240 सीट आल्या मित्रांनो. हे नॅरेटिव्हची पॉवर आहे. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य हेच की पाय धुतले याच्याबद्दल वाद नाही, पण हेच जर पाय अमित शहाचे धुतले असते तर हेच महाराष्ट्रातले नेते उद्या संपादक सामनामध्ये लेख आला असतं किंवा अजून कोणत्या पेपरामध्ये किंवा अजून कोणत्या चॅनलवरती मुलाखत झाली असती की मराठी माणसाचा अपमान हा महाराष्ट्राचा अपमान आहे, मागासवर्गीय जातीचे पाय, मागासवर्गीय जातीच्या व्यक्तीने अमित शहांचे पाय धुतले, दिल्ली समोर झुकले, दिल्लीचे औरंगजेब आले, हे आले, ते आले, अशा प्रकारे नॅरेटिव्ह सेट केला जातो आणि लोकांच्या हृदयामध्ये छोट्या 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 गोष्टी पेरल्या जातात मित्रांनो. तेच मी जसं सांगितलं तुम्हाला की मॅकॉनचं जे बुक आहे अजेंडा सेटिंग थेरी, ते अजेंडा सेटिंग थेरी कशी असते की नॅशनल आणि मोठ्या मुद्द्यांपासून लोकल मुद्द्यांपर्यंत किंवा फालतू मुद्द्यांकडे कसं लोकांचं लक्ष वळवावं.
मित्रांनो, कोणतीही सरकार आली तर शेतकऱ्याच्या मुद्द्यावर MSPचे हमीभाव, MSPचा ॲक्ट कोणतीच सरकार बनवणार नाही. जसं या इंडी गठबंधननी म्हटलं होतं की 8,500 रुपये महिना प्रत्येक व्यक्तीला. आता विचार करा, महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतामध्ये जवळपास 50 करोड महिला आहेत. 50 करोड महिलाला प्रत्येक महिन्याला 8,000 म्हणजे वर्षाला किती, 1 लाख रुपये जवळपास. तर 60 लाख करोड रुपयेचा वर्ष, तेवढं भारताचा बजेट नाही, तेवढे पैसे वाटावे लागतील. पण थेरी आणि नॅरेटिव्ह असा सेट करण्यात आला की आम्ही ह्या गोष्टी देऊ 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 आणि बाकीच्या ज्या फ्री गोष्टी आहेत, वीज फ्री, पाणी फ्री, सगळं फ्री, सगळं फ्री, सगळं फ्री, ह्या सगळ्या गोष्टी. पण त्या नॅरेटिव्हच्या ह्याच्यात BJP किंवा पूर्ण लोक फसले आणि हा परिणाम आपल्याला आला की 240 सीटा. तर मित्रांनो, मी तुम्हाला नॅरेटिव्ह कसा सेट केला जातो किंवा नॅरेटिव्ह congress कशा प्रकारे सेट केला आणि congress नॅरेटिव्ह सेटिंगमध्ये किंवा शरदचंद्र पवार साहेब नॅरेटिव्ह सेटिंगमध्ये किती समोर आहेत हे आपण बघितलं. आणि पाय धुतले याच्याबद्दल वाद नाही, भरपूर सारे कार्यकर्ते हे प्रेमाने पाय धुत असतात मोठ्या नेत्याचे, किंवा काही नेते व्हावं लागतात किंवा काही नेत्यांकडून त्यांना तसे पदं पाहिजे नसतात, त्याच्यासाठी ते समोर समोर करण्याचा प्रयत्न करतात. याच्याबद्दल तो प्रश्न नाही. प्रश्न हा आहे की नॅरेटिव्ह सेटिंग थेरी हे कशा प्रकारे केली जाते आणि जर तुम्हाला युद्धात जिंकायचं असेल तर तुम्हाला नॅरेटिव्ह वॉर हा पण जिंकावा लागेल मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही नॅरेटिव्ह वॉर जिंकणार नाही तोपर्यंत तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही. युद्धामध्ये साम, दाम, दंड आणि भेद. इव्हन लोकसभेची निवडणूक पार पडली पण congress अजूनही EVM, caste निहाय जनगणना याच्यावरती कशा प्रकारे फोकस करता याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. त्यामुळं कशा प्रकारे नॅरेटिव्ह हा सेट केला जातो आणि त्या नॅरेटिव्हला टार्गेट करण्यासाठी मित्रांनो, मी नेहमी सांगतो की BJPची सगळ्यात मोठी चूक आणि BJPचा ओव्हर कॉन्फिडन्स हा झाला की congress ने छोट्या छोट्या युट्यूबरला सप्लाय केलं, त्यांना सिक्युरिटी दिली, त्यांना legal security, financial authority, financial security, अजून काही बेनिफिट्स असतील ते दिले आणि त्यांना नॅरेटिव्ह सेटिंगची फुल परमिशन किंवा नॅरेटिव्ह सेटिंगसाठी त्यांना तयार केलं. हा BJPचा मात चढला होता BJPला की BJPला वाटलं की आपण नॅरेटिव्ह कंट्रोल करतो. नाही मित्रांनो, हा नॅरेटिव्हच्या बाबतीत BJP इथे कमी पडली. जे congress ने नॅरेटिव्ह सेट केले त्या congress ला नॅरेटिव्हला कट करण्याची ताकद कुणाजवळ होती? आज जेवढेही राईट विंग पत्रकार आहे मित्रांनो, त्यांचं मला सांगा कुणाजवळ 1 मिलियन सबस्क्रायबर आहे? एक जयपूर डायलॉग जर संजय दीक्षित यांचा सोडला तर 1 मिलियन फॉलोअर कुणाही जवळ नाही आहे. ध्रुव राठी 15 मिलियन फॉलोअर, अजून कोणी असेल 15 million follower, 20 million follower, Ravish Kumar 4 million follower, 10 million follower. मित्रांनो, 10 million, 8 million, 15 million follower असेल तर गावातल्या कमीत कमी शेवटच्या माणसापर्यंत तुमची रीच होते आणि नॅरेटिव्ह किती फास्ट पसरू शकतो, एक अफवासुद्धा किती फास्ट पसरू शकते हे आपण बघितलं. एका छोट्याशा पेपरामध्ये न्यूज छापली की OTPने EVM machine खुलते, त्याच पेपराने दुसऱ्या दिवशी माफी मागितली की हे फेक न्यूज होती. पण मित्रांनो, नॅरेटिव्ह हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला गेला होता आणि अशा प्रकारचे नॅरेटिव्ह पसरून लोकांच्या दिमागमध्ये डाऊट तयार करण्यात येतात आणि त्या डाऊटचा फायदा घेऊन हे रूल आपल्यावर करू शकतात आणि चुकीचे लोक हे सत्तेमध्ये येऊ शकतात मित्रांनो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खरंच नक्कीच खूप गरज आहे. प्लीज लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. Thank you, thank you.